आज संजय राऊत यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत तीव्र भूमिका मांडली. त्यांनी अबुधाबीतील भारत-पाक सामना लोकभावनांचा अपमान असल्याचं सांगत खून आणि क्रिकेट एकत्र कसं असा सवाल उपस्थित केला. 14 सप्टेंबरला माझं कुंकू माझा देश या घोषणेसह महिला आघाडी रस्त्यावर उतरणार असल्याचंही घोषणा केली. भाजप शिंदे गटावर टीका करताना राऊत म्हणाले की, पूर्वी मैदान उखडणारेच आज शिंदे गटात आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीबाबत त्यांनी स्पष्ट केलं की, वृत्तपत्रातील बातम्या खोट्या आहेत आणि चर्चा फक्त आम्ही तिघांमध्येच झाली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबत सरकारने भूमिका स्पष्ट करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. तर SIR मतदान यादीबाबत ते उद्या सविस्तर बोलणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
मी एक विषय आपल्यासमोर मांडतो जे सकाळी आम्ही ट्विट केलेलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल एक बैठक आमची किंवा पक्षाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला. 14 सप्टेंबरला अबुधाबी येथे भारत आणि पाकिस्तान सामना, क्रिकेट सामना खेळवला जातो. भारत आणि पाकिस्तान हा सामना अबुधाबी येथे खेळवला जातो आणि भारतीय क्रिकेट बोर्डानं त्यात सहभाग घेतला. लोकभावना विरुद्ध आहेत. अजूनही जे 26 निरपराध लोक तिथे मारले गेले पहलगावला, त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश संपलेला नाही, अतिरेकी सापडले नाही. ऑपरेशन सिंदूर आजही सुरू असल्याचं सांगितलं जातं की ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि ते संपलेलं नाही. पाकिस्तानच्या कारवाया काश्मीरमध्ये थांबलेल्या नाही. अशा वेळेला पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची आणि पाकिस्तानबरोबरचे सर्व संबंध तोडून टाकण्याची भाषा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहा, देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व असली नकली नेते हिंदुत्ववादी, त्यांनी हा विषय वारंवार मांडला की पाकिस्तानबरोबर कोणती संबंध आम्ही ठेवणार नाही.
खून और पानी एक साथ नहीं बहेगा. सिंधू वॉटर ट्रीटी रद्द केली, सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही. प्रधानमंत्री म्हणाले खून और पानी एक साथ नहीं बहेगा. आमचा प्रश्न आहे, मग खून और क्रिकेट एक साथ कैसा खेलेगा? खून और क्रिकेट, उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं, हे इतक्या लवकर तुम्ही विसरलात? हा काय प्रकार आहे? आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला, सरकार सोडून द्या, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद जे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक आहेत, त्यांची भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जो सामना आहे 14 तारखेला पाकिस्तानबरोबरचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे. नुसता विरोध नाही, महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझं कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे, सिंदूरच्या सन्मानाचा आहे. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान, अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल. सिंदूर रक्षा अभियान हिंदीमध्ये सांगायचं तर, किंवा सिंदूर सन्मान आंदोलन, सिंदूर की रक्षा में शिवसेना मैदान में. पण मराठीत सांगायचं तर माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं आंदोलन 14 तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल. आणि त्यानंतर प्रधानमंत्री सिंदूर विसरले, ते घरघर सिंदूर वाटणार होते, राजकारण करणार होते, विरोध झाल्यामुळे थांबले. त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत घराघरात. घराघरातून सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत. आणि अशा प्रकारचं हे सिंदूर रक्षा अभियान किंवा माझा कुंकू माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं एक आंदोलन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार 14 तारखेला होईल. भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामन्याला जे समर्थन देत आहेत, जी त्याची वकालत करतायत, त्यांनी जरा आपला अंतरात्मा तपासून पाहावा की राष्ट्राची भावना नक्की काय आहे. हा एक प्रकारे देशद्रोह आहे. या भाजपवाल्यांची सगळी मुलं अबुधाबीत मॅच बघायला जाणार आहे. जय शहा तर क्रिकेटचे सर्वे सर्व आहेत. राष्ट्रभक्तीच्या गोष्टी आपण करता, अमित शहा करतात, आम्हाला शिकवतात, काँग्रेसवाल्यांना असतील, शिवसेनेला असतील. आम्ही म्हणे आमच्या मूळ विचारापासून दूर गेलो. आम्ही मूळ विचारापासून दूर गेलो नाही. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भारत पाक सामन्याला कायम विरोध केला. जावेद मियांदाद घरी आला तेव्हा त्याला ठणकावून सांगितलं, चहा प्यायचा आणि निघून जायचं, सामन्याची वकालत इथे करायची नाही. एका बाजूला तुम्ही काश्मीरमध्ये रक्त सांडत असताना तुम्ही क्रिकेट खेळायला आमच्याकडे येता, लाजा वाटत नाही तुम्हाला? हाच प्रश्न भारतीय जनता पक्षाला आहे. अरे तोंड तरी उघडा, विरोध तरी करा, हिंदुत्ववादी आहात ना. ते जे बाडगे बसलेले आहेत सरकारमध्ये महाराष्ट्राच्या शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन वगैरे, बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता भारत पाक सामना होणार नाही. काय करतायत मिंधे आणि त्यांच्या आमदार खासदार पुढारी, हा काय करतायत? ज्यांनी काय ते मैदान वगैरे उखडलं होतं तेही त्यांच्या पक्षात गेले तसं मला कळलं. पण माझा प्रश्न इतकाच आहे, हा देशद्रोह. ऑपरेशन सिंदूर संपलं नाही, महिलांचा आक्रोश थांबला नाही, आजही सगळीकडे वेदना आहे त्याची, आणि तुम्ही क्रिकेट खेळता पाकिस्तानबरोबर? नाही. शिवसेना माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे सहन करू शकत नाही. महिला आमच्या रस्त्यावर येतील
पहलगाम हल्ला हा गृहमंत्र्यांचं अपयश मानलं जात आहे.
100%.
दुसरीकडे जय शहा हे क्रिकेट खेळायला.
मी वारंवार सांगतोय, भारत पाक क्रिकेट सामन्यामध्ये सगळ्यात मोठा जुगार, गॅम्बलिंग, आर्थिक उलाढाल होते आणि म्हणून हे क्रिकेट सामने खेळवले जातात आणि याची सगळी सूत्र गुजरातमधून हलतात. या गॅम्बलिंगची, या जुगाराची ऑनलाईन क्रिकेट, विशेषतः भारत पाकिस्तान, हे कोण आहेत? हे सगळे ऑनलाईन गॅम्बलिंग राजस्थान आणि गुजरातमधून चालवली जातात आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक हे सहभागी असतात. हा आर्थिक उलाढाल आहे. पण त्या आर्थिक उलाढालीमध्ये 26 आमच्या महिलांचा सिंदूर उजाडला गेला, पुसला गेला, ते विसरून गेले, ते विसरून गेले. फक्त राजकारणासाठी हौतात्म्य, भारत पाकिस्तान, हां, पुलवामा, पहलगाव, उरी आणि इतर वेळी व्यापार. शिवसेना 14 तारखेला आपली भूमिका रस्त्यावर दिला. उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं, देशाला हे मान्य नाही आणि हिंदुत्वाला हे मान्य नाही.
त्यांना पत्र लिहिलं
कशाला कशाला? मी तुमच्या माध्यमातून सांगतोय. मी आज ट्विट केलं आहे, त्यांना टॅग केलं आहे. निवेदन कशा करता द्यायचं? त्यांना कळत नाही जनतेच्या भावना काय.
त्यांनी याआधी स्पष्टीकरण दिलं की जागतिक स्पर्धा असेल, आशिया कप असेल, चॅम्पियन्स ट्रॉफी असेल, वर्ल्ड कप असेल, त्यात भारत पाकिस्तान सामना खेळवला जाऊ शकतो. कारण
ते काही सांगतील, देशाला मान्य नाही. जे खेळतायत त्यांच्या देशामध्ये 26 लोकांचं अशा प्रकारचं निर्घृण मरण त्यांनी पाहिलं नाही किंवा सिंदूर उजाडलेला नाही. त्या जे इतर देश खेळतायत ते न्यूझीलंड असतील, ऑस्ट्रेलिया असतील, श्रीलंका असेल, अफगाणिस्तान असतील, UAE असतील. आमचा देश दहशतवादाशी पाकिस्तानबरोबरचा सामना करतो. आमचा देश रोज रक्त सांडतोय, बलिदान देतो आहे. तरी जर नरेंद्र मोदी म्हणत असतील हा जागतिक विषय आहे, मग हा जागतिक विषय इतर वेळी नव्हता का? जेव्हा तुम्ही विरोधी पक्षात होतात तेव्हा तुम्ही विरोध केला होता.
काँग्रेस आपण बघायला गेलं तर तुम्ही दोघं एकत्र येतील असं ठरतंय. काँग्रेस पेचात पडलंय.
याच्यावरती मी नक्की बोलेन. आज आमच्यासाठी रविवारचं जे आंदोलन आहे भारत पाक क्रिकेट सामन्याविरुद्धचं, तो आमच्यासाठी देशासाठी महत्त्वाचा विषय आहे. राजकारणावरती कधी चर्चा करता येईल उद्याही करेन मी.
एक शेवटचा प्रश्न, काही वृत्तपत्रांमध्ये असं आलंय की मनसेने अर्ध्याच्या जवळपास जागा या महापालिकेला मागितली.
बघा, वृत्तपत्रात आपण नेपाळमधल्या वृत्तपत्रकारांना का मारलं आहे आपण ते पाहिलं असेल. खोट्या बातम्या देत. नेपाळच्या मीडियावर झालेल्या हल्ल्याचा अभ्यास आपल्याकडल्या लोकांनी करायला पाहिजे. रस्त्यावरती त्यांना काय माहिती आहे कोण होता आतमध्ये? मी होतो, मला माहिती आहे. उद्धवजी होते, राजसाहेब होते. काय माहिती आहे त्यांना आतमध्ये काय चर्चा झाली, आतमध्ये काय झालं, काय माहिती आहे कोणाला? वृत्तपत्रात आलेल्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आज.
एकीकडे मराठा आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि दुसरीकडे ओबीसी उपसमिती मात्र म्हणते की सरसकट कुणबीचे दाखले देऊ नये. सरकारमध्ये दोन सरकारमधल्या दोन उपसमित्या.
त्याच्यावरती मी बोलेन ना. नाही अहो, भुजबळ साहेब आहेत, एवढे मोठे नेते, इतर नेते आहेत, राधाकृष्ण विखे पाटील आहेत, स्वतः देवाभाऊ आहेत, एवढे होर्डिंग बिल्डिंग लागले आहेत, त्यांना या विषयावर बोलू द्या ना.
Bureau news, Shaharmumbai.